मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या शाळेत आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आपणा सर्वांचे सुपरिचित असलेले व त्यांच्या कार्याच्या कर्तृत्वाला आपण परिचित असलेले असे आपल्या गावाचे उपसरपंच माननीय श्री सोपानदादा शेवाळे यांनी स्वीकारावे असे मी त्यांना नम्र विनंती करते.
आता माझे सहकारी सुषमा मॅडम यांनी जी सूचना मांडली त्याला मी आपल्या सर्वांच्या वतीनं पूर्ण अनुमोदन देतो.
आजच्या आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले व आमच्या विनंतीस मान देऊन आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमास उपस्थित सर्व सन्माननीय ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, सन्माननीय पदाधिकारी, पालक, माता भगिनी, तरुण मित्रमंडळ, माझे विद्यार्थी यांचे सर्वांचे स्नेहपूर्वक मी स्वागत करते. त्यानंतर आदरणीय अध्यक्ष यांना मी विनंती करते की त्यांनी ध्वजपूजन व ध्वजवंदनासाठी यावे. तत्पूर्वी अध्यक्षांना विनंती की स्मारक शहीद स्मारकास पुष्पार्पण करावे व त्यानंतर ध्वजारोहण करावे. मेरी आन तिरंगा, मेरी जान तिरंगा, मेरा सब कुछ तिरंगा है, मेरे जीने का वजूद तिरंगा है, मेरा स्वाभिमान तिरंगा है. फुलं राहा सर, फक्त फुलं, फक्त फुलं.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
जय
स्वातंत्र्य दिनाचं.
जय जवान. तीन रंगांनी नटलेला तिरंगा आपली शान आहे. तीन रंगांनी नटलेला तिरंगा आपली शान आहे. पाहताच संसारे चैतन्य अंगी तिरंगा आमचा पंचप्राण आहे. पाहताच संसारे चैतन्य अंगी तिरंगा आमचा पंचप्राण आहे.
कृपया शांततेत उभं राहा.
हात खाली. भारत माता की.
भारत माता की. स्वातंत्र्य दिनाचा.
एक साथ ध्वज शुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हरसाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा. आओ प्यारे वीरो आओ, देश धर्म पर बलि बलि जाओ, एक साथ सब मिलकर गाओ, प्यारा भारत देश हमारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा. शान नहीं सकी जाने पाए, जाए जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, अब होवे मन पूर्ण हमारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा.